रानमळा, तालुका जिल्हा धुळे आणि श्री सद्गुरू एकनाथ महाराज संस्थान, खामगाव चिखली, तालुका जिल्हा बुलढाणा या दोघांच्या संयुक्त विद्यमाने आज या ठिकाणी आपला समशेर सिंग पारधी आदिवासी आश्रमशाळा या ठिकाणी आम्ही सदिच्छा भेट देत आहोत. आणि त्या भेटीच्या निमित्ताने एक आपलं आश्रमशाळेतील मुलांसाठी आम्ही फुलना फुलाची पाकळी काही द्यावं असं आमच्या मनातून आमचा जे इच्छा झाली, त्या इच्छेच्या अनुसरून या ठिकाणी आम्ही मुलांसाठी बिस्किटचे पुडे आणलेले आहेत. ते हे आपलं मुख्याध्यापक सरांनी स्वीकारावं. अध्यक्ष पवार सर यांनी स्वीकारावं अशी मी त्यांना नम्र विनंती करतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी एक अगदी जंगलाच्या ठिकाणी आणि सरांना कोणाचं जास्त सहाय्य नसताना देखील या ठिकाणी त्यांनी एक आपल्या आदिवासी समाजाची मुलं उच्च शिक्षित व्हावं असा एक उदात्त हेतूने त्या ठिकाणी सर जे काम करतायत, या सरांच्या पुढील वाटचालीस आमच्या संस्थेच्या मार्फत त्यांना सदिच्छा, अगदी शुभेच्छा पुढच्या वाटचालीसाठी. धन्यवाद.
तर माझी अशी विनंती आहे की आता सरांनी काही फक्त अर्ध्या तासापूर्वी, अर्धा ते एका तासापूर्वी आम्हाला समजा सुचवलं की आम्ही येत आहे. मला त्याची काही समजा म्हणजे आम्हाला काही स्वागता समारंभाची किंवा एखादं पुष्पगुच्छ की हार यांची काही आम्हाला समजा ही मौका मिळाला नाही. तरी पण इथून एवढे, संस्थान कोणतं म्हणलं? धुळे?
धुळे जिल्हा.
सद्गुरू एकनाथ महाराज संस्थान, धुळे, खामगाव चिखली इथले जे प्रतिष्ठित आणि आमचे एकदम जवळचे जे आंबोरे साहेब आहेत, जे पोलीस विभागामध्ये होते आणि त्यांनी वेळोवेळी आमची चौकशी ठेवली की काय करतो मुलगा, कुठपर्यंत शिक्षण आहे, काय आहे, अशी सगळी वेळोवेळी विचारपूस करून आणि आमच्या या संस्थानच नाही तर आमच्या सर्व कुटुंब परिवार, आमची वस्ती यांची वेळोवेळी विचारणा केली, आमच्या परिस्थितीची विचारणा केली आणि त्यांना याद ठेवून आज त्यांना आमच्या केलेल्या कार्याचं त्यांनी कुठेतरी थोडीशी दखल घेऊन आज त्यांनी आपलं छोटूसं का होईना, छोट्याशा फुलाची पाकळी का होईना, पण एवढं मोठं मन करून या ठिकाणी आले.
खामगाव चिखली.
आणि त्यांनी आमच्या पोराला थोडा खाऊ दिला आणि आमचा एवढा मोठा आदरानं सत्कार केला. आम्ही शतशः त्यांचे आभारी असून संस्थान महाराजांचे सुद्धा आम्ही, प्रमुख पाहुण्यांचे सुद्धा आम्ही आणि सोबत असलेल्यांचे सुद्धा आम्ही शतशः आभार मानतो. आणि आमच्या फुल पुष्प सुमनांना, शब्दाच्या सुमनांना आम्ही त्यांचं कोटी कोटी स्वागत करतो, अशी या
या ठिकाणी मी संस्थेला श्री सद्गुरू एकनाथ महाराज संस्थान, रानमळा, तालुका जिल्हा धुळे, एक मी जयराम सीताराम खर्चे, अध्यक्ष, सद्गुरू एकनाथ महाराज संस्थान रानमळा यांच्यातर्फे आपल्या आश्रमशाळेला एक फूल ना फुलाची पाकळी आणि एक आम्ही आंबोरे साहेबांच्या म्हणण्यानुसार अचानक आम्ही या ठिकाणी भेट द्यायला आलो. अशी काय असं आमचं नियोजित ठरलेलं नव्हतं. सहज रोडनं चाललो आणि चालता चालता म्हणे आपल्या अशा अशा आश्रमशाळेत त्या ठिकाणी आपण भेट देऊ. त्याप्रमाणे त्यांनी बिस्किटचे पुडे घेतलेत. त्याचप्रमाणे मी सुद्धा माझ्यातर्फे शाळेला एक 501 रुपये देणगी देतो आणि ती सरांनी स्वीकारावी अशी मी त्यांना नम्र विनंती करतो. धन्यवाद. 1 रुपये.
राहू दे ना, काही हरकत नाही. काही हरकत नाही.
मी आंबोरे परिवारातर्फे पुन्हा 501 रुपये देणगी देत आहे.
वा बाबा, खूप खूप आभारी दोघांचे, खूप खूप अभिनंदन.
महत्वाचं आहे.
अहो, बरं का सर, हे तुम्ही जे काम करताय ना, हे इतकं मोठं काम करताय तुम्ही.
हे हे ज्ञानदान लय महत्वाचं आहे. जीवनात उपयोगी पडणार आहे.
खूप मोठं कार्य करताय तुम्ही.
मोबाईल वाळा होता. कंटाळा कोणी राखीच ना.
अरे, हे पुण्य कोणाला लागतंय बाळा? हे तरी बाय चान्स असतो. हे आपल्या आदिवासी मुलांना बाय चान्स असतो.
तेवढे पोरं जरी शिकले ना, तर हे पोरं कितीतरी पोरांना शिकवते.
जीवनाचा उद्धार आहे मुलाचा.
कोणीतरी असं पुढाकार घ्यायलाच पाहिजे सर. मग आता हे नाही, ते नाही तर कोण घेणार?
नाही, नाही, चांगला निर्णय घेतला.